नमस्कार. Bhor नगर परिषदेची रणधुमाळी जी आहे, निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीनं वारं वाहत आहे, प्रचार कसा चालू आहे?
आता प्रचार तर आम्ही घरोघरी जाऊन करतोय. मी नगराध्यक्षपदाचे उमेदवार आमचे नाना आवारे आहेत, या ठिकाणी आमचा केदार आहे, आता अतुल काकडे आणि रुपालीताई सनसे ह्या प्रभागाचे दोन उमेदवार आहे. आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये गेल्यानंतर नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि दोन प्रभागातले उमेदवार यांना घेऊन हाऊस टू हाऊस प्रचार करतोय. लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे, कारण की लोकांना विकास अपेक्षित आहे. गेली अनेक वर्षे लोक या ठिकाणी मदत करीत होते का उमेदवारांना मतदान केल्यानंतर ते उमेदवार फक्त 5 वर्षातनं त्यांच्या त्यांच्या व्यवसायच करत होते. सर्वसामान्य लोकांकडे, जनतेकडे त्यांचं लक्ष नव्हतं. म्हणून लोकांनी यंदा बदल घडवण्याचं ठरवलेलं आहे आणि म्हणूनच आम्ही प्रत्येक घरात गेल्यानंतर लोक आम्हाला आवर्जून बोलवतात आणि त्यांच्या व्यथा सांगतात आणि ह्यावेळेस त्यांनीच ठरवलं आहे यंदा बदल हा घडवायचा.
प्रभागामध्ये गेल्यानंतर काय काय अडचणी जाणवत आहेत नक्कीच, काय काय प्रश्न, काय काय मतदारांचे?
प्रभागात आल्यानंतर खऱ्या अर्थानं रोजंदारीचा खूप प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. या भागातील अनेक महिला इथनंच 50-50, 60-60 किलोमीटर अंतरावर नोकरीसाठी जातात आणि त्या 3 शिफ्टमध्ये काम करतात. ही शोकांतिका आहे, कारण की महिला 3 शिफ्टमध्ये कुठं काम करत नाही, परंतु महिलांना नाईलाज आहे, कारण की पुरुषांना काम मिळाना म्हणून या महिलांना काहीतरी काम मिळतंय म्हणून या महिला शिरवळ आणि वेगवेगळ्या भागात रात म्हणजे 5-5 वाजता बसला वेटिंगला उभं राहतात. घरातलं काम उठून करणार, घरातलं उरकणार, स्वतःचं उरकणार, मुलाबाळांचा डबा करून त्यांना स्वयंपाक करून ठेवणार, घरातली कामं उरकून या महिला कामाला जातात 5 वाजता. ही खऱ्या अर्थानं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न Bhor शहरातला महत्त्वाचा आहे पिण्याच्या पाण्याचा, आणि तो या ठिकाणी मी गेले आणि पाहतोय मला महिलांना एकतर कामाला जावं लागतं आणि पाणी वेळेत नाही आलं तर महिलांची खूप अडचण होती आणि तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे. ट्रॅफिकचा प्रश्न आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना कुठेही शिक्षण पूर्ण झाल्यानंतर कुठे नोकरीची संधी नाही आणि तो एक रोजंदारीचा प्रश्न महत्त्वाचा आहे.
मतदारांना काय आवाहन कराल, कशा माध्यमातून मतदारांचे प्रश्न सुटतील?
मतदारांना आमची एवढी एकच विनंती राहील की मला तुम्ही निवडून दिलं आणि मी निवडल्यानंतर विधानसभेमध्ये पहिल्याच अधिवेशनामध्ये Bhor शहराच्या सर्वांगीण विकासासाठी MIDCचा प्रश्न उपस्थित केला आणि तो सोडवण्याचं आम्ही काम करतोय. आम्ही MIDC बरोबर शेतीचे काही प्रश्न आहेत, कॅनलचे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या भागात जे जात असताना तिथं पाणी, शेतीला सुद्धा पाणी नाही आहे, ते प्रश्न सोडवण्यात या ठिकाणी आम्ही काम करतोय.
नक्कीच. तर नगराध्यक्षपदाचे उमेदवारही आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं प्रचार चालू आहे?
प्रचार आमचा जोरातच चाललेला आहे की विकास कामासाठी चाललेला आहे.
विकास काम.
हो.
काय अपेक्षा आहे मतदारांना, काय आवाहन कराल?
मग मतदानाला काय पाणी एक कमी येतं अर्धा एक तास, ते आम्ही एक सुविधा करणार ज्यादा शक्यतो.
नक्कीच. तर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अध्यक्ष, नगराध्यक्ष आणि इतर नगरसेवक यांचा जोरदार प्रचार Bhor शहरामध्ये चालू आहे. आपण अजूनही नागरिकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी घेणार आहोत.